बाळूमामाच्या नावानं चांग भलं. कालच्याला आईने हलवा केला होता, त्यातला शिल्लक राहिला होता थोडा, पप्पाला तेवढा थोडा मी खाल्ला. मग मी इकडे हलव्याचा बुकना पाडायला चालू केलं. हॉलमध्ये आल्यानंतर झोपलेल्या हातरुणांच्या गाड्या घालून घेतल्या. मी नाही काढल्या तर आईला काढायला लागतात, त्याच्यामुळे मीच काढतो. मी नाही निघालो होतो वावरात वाल तोडायला. आजच्याला पप्पा नव्हतं येणार, घराजवळच्या उसाला लोटरायचं होतं, त्याच्यामुळे पप्पा घरीच थांबणार होते.
मरणाची थंडी वाजते आहे. दहा वाजले आणि एवढं ऊन आहे तरी थंडी वाजते. आईचा खाऊ सापडलाय आपल्याला, तर तो खाऊ आपण आता फेकून द्यायचा आहे. हो खाऊ वाईट आहे.
चांगली नको आता खा खेळी लावीन मग. आधी आम्ही तुला हानी ना आता मग.
आईला खाऊ नाही दिला म्हणून आई मला दगड घेऊन आणते. बच नहीं मिलेगा बच्चे ये खाना तेरे को.
आण लवकर चल. काशी कर.
दगड घेऊन मग आली आई.
आई मला किती म्हणली का नाही मिसरी दे, तरी मी आईला मिसरी देत नसतं. मी इकडं कमरेला पिशवी बांधली.
पावलेली मिसरी आईला गावली. आई कस काय गावली सांग लवकर तू. आय हो. आई कस काय गावली तुला?
मला माहिती आहे तुझं इथं वाकलं होतं.
मी तिथं पिशवी काढायला गेलतो ना कमरेला बांधाय, तिथं कस काय गावली आईला काय कळना.
मी लपवलेली मिसरी आईला गावली म्हणल्यावर आईला पहिलं सी I डीमध्ये लावायला लागन, कारण का आईने मिसरी शोधून काढली म्हणल्यावर. मी इकडं वाल तोडायला चालू केली. जरी आईला मिसरी गावली असली का नाही, घरी गेल्यावर त्या मिसरीचा कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाही मी. एवढ्या कावळा शेंगा तोडतोय आम्ही, तरी व्यापारी वीस आणि दहा रुपये किलोनीच मागणार.
ती ना शनिवार रविवार बाजार चांगला असतो, काय नाही. मी गावावर घेऊन जायचो ना, काय नव्हता बाजार होत.
काय नाही बाबा, उद्या तर लई येईन बाबा.
म्हणायला मार्केट बंद असतं,
उद्या तर लई माल येते बाबा.
लय माल येतोय म्हणायला आहे ना. शनिवार रविवार मार्केट बंद असते, पण काय नाही, पैसा तोच बाजार होते. मला अनुभव आलाय ना. मी तू म्हणायची ना शनिवार रविवार घेऊन जात जा, जायचं घेऊन, पण काय नाही, हाय तोच बाजार असतो आणि तीच मागतात म्हणायला, तसं करतात ती. कवळा माल तोडलाय ना, ते अजून दोन दिवसांनी तोडाय आला असता, पण पप्पांचं काय गळानाचा आजच तोडा म्हणल्यात.
माझ्या सरीतल्या शेंगा तोडून झाल्यानंतर मी आलो होतो आईच्या सरीतल्या शेंगा तोडायला, कारण का आईची सरी काढून घेतली की परत दोघांना सरी घ्यायला मोकळं, कारण का आजच्याला आम्ही दोघंच जण शेंगा तोडायला होतो.
किती माल गावलाय आज? काहीच माल नाही गावला बाई आपल्याला. औषध सोडलंय, अजून दोन दिवस थांबलं असतं तर माल चांगला फुगला असता.
अरे अरे सोडला असता.
कालच औषध सोडले, लगे कुठं माल फुगणार आहे का? सगळा कावळा माल आहे.
हम्म.
बादली उचलली तरी जड बादली वाटत नाही.
आईच्या सरीत पण आईला एवढ्या शेंगा सापडल्यात आणि माझ्या सरीत पण मला एवढ्या शेंगा सापडल्यात.
गणपती कोणी पाडला? हो की ते गणपती पडलाय.
लोक शेंगा चोरायला आल्यानंतर दगडाला ठेसाळले असतील, पण त्यांना कुठं माहिती हा गणपती आहे.
संपलाय नका गोसावळे बघू, इथं बी गोसावळे. तेलाचा डबा संपल्यामुळे सगळं नियोजन फीस काढते, नाही तर गोसावळे चालल्यात. जवळ तेलाचा डबा येईन ना घरात, नुसते गोसावळ्याच्या बजाव दणका उठवायला.
आई म्हणली मार्केटची चक्की खाऊन माझं रक्त वाढले. आईला म्हणलं मी इकडं सकाळ संध्याकाळ चहा चपातीचा बुकना पाडून माझं रक्त वाढले.
ओनली चिया चपाती खाके. तू तरी चक्की खाल्ली, मी तरी चिया चपाती खाल्लं. म्हणून तर म्हणलं बाई वर्ष मी ना जवळजवळ आहे ना दहा बारा वर्ष झालं रक्त चेक केलं नव्हतं. त्या दिवशी चेक केलं, मला वाटलं लय कमी असेल, पण चिया चपातीमुळं अकरा पॉईंट सात, आईपेक्षा जास्त. आई तू किती होतं ग?
मग अकरा पॉईंट दोन.
हे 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 हे.
आईला म्हणलं कावळ्या शेंगा तोडू नको. आई म्हणली जेवढ्या शेंगा तोडल्यात का नाही चेक कर, प्रत्येक शेंगांमध्ये बी होत्या. माँ मैंने तेरे ऊपर विश्वास नहीं रखा, मुझे माफ कर दो. आजच्याला आईचा मोबाईल चुकून घरी राहिला, एफ एम पण लावाय नाही आणि काहीच नाही. मग आईने डायरेक्ट तोंडानेच गाणी म्हणायला चालू केलं.
में मेरी बहना है, सारी उम्र संग रहना है, एक हजारों में मेरी बहना है.
आईला म्हणलं एफ एमची काय गरज नाही, एफ एमपेक्षा तूच गाणी भारी म्हणते. आई म्हणली एफ एमचं बटन दाबलं की एफ एम चालू, तसं मला सारखं गाणं म्हणायला लागेल आणि गाईबान्या माझं तोंड दुखन ना.
आज लवकर वाल तोडून झाली ना, आईस्क्रीम घेऊन जाऊ जाताना.
पैसे आहेत?
तुझ्याकडे नाही पैसे.
मी काय आणले बाबा, मला कालच आईस्क्रीम खायची होती बाबा, पण कायच काय.
मग घरी घरी गेल्यावर आणू आईस्क्रीम, पैसे आहे ना.
मस्त पैसे नाही, पैसा पैसा काय करतो पैशाला.
बहुत पैसा है मेरी माँ के पास, जब तक माँ है तब तक टेंशन नहीं लेने का.
कोंबड्या खाता है, कोंबड्या खाए पैसा
<laughs> आम्ही घरी गेल्या म्हणते,
तुम हो
घरी गेल्यावर नको म्हणू वीज खायला पैसा नाही तर तुला कुठे आईस्क्रीम देऊ. एक ना एक दिवस आई पैसे आलं का नाही तुझ्या मनाजुगत्या गोष्टी पूर्ण करून टाकीन मी.
तुला म्हणत होतो शेंगा कवळे घरी जाऊ, आणि आता कशाला वरडते हा? आता म्हणते लय कवळे शेंगा आहे. मगाशीच म्हणलं होतं तवाच घरी गेलो असतो. कृष्णाय वासुदेवाय
कृष्णाय वासुदेवाय
हरे परमात्मने
हरे परमात्मने
प्रणत क्लेश नाशाय <laughs>
प्रणत ते मला यायचं नाही रे.
प्रणत क्लेश नाशाय
प्रणत केशलाशाय
गोविंदाय नमो नमः.
गोविंदाय नमो नमः.
मला शिकायला दोन दिवस लागले होतं, पण सकाळ संध्याकाळी रोज म्हणतो मी. अख्या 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 समोर समोर बघ ना, आ त्या तशा शेंगा राहिल्या ना खिडक्या होत्यात.
त्या बी लय कवळ्या आहेत, पण लांब झाल्यात कवळ्याच आहेत.
हा निबार दिसतात त्या.
बी नाही ते.
ए आई, माई बादली भरली, तू भरली होय? भरली असली तर वतून माझ्या सरीला आडवे ये.
अजून हे तसं ये.
<laughs> तू जवळ गेलेली दिसते आम्हाला. ते तकसरीच्या कडेला आली अपार. काय आज दोन डांगात तर कडेला जायची नाही तू. आ मग ती घे ना मग, माझ्या बियाला आडवी आहे ना. नाही म्हणले ना, आली तर खरी आई रे मदत करायला.
भूक लागली मला, चल.
तिला लय भूक लागली आईला, मला बी भूक लागली आई. मी सकाळी हलवा खाल्लाय जीव. आज चला लय लवकर भूक लागली बारालाच.
अर्धी चपाती खाल्ली मी
हा अगं आई, तू अर्धीच चपाती खाल्ली, मी तर नुसता हलवा खाल्लाय.
आणि हलवा पौष्टिक आहे.
<laughs> कशाचा पौष्टिक आहे, त्यातला बी अर्धा अन्नाला ठेवलाय.
सरी तोडून झाल्यानंतर मी निघालो होतो पोतं वल्ल करायला. शेजारच्याच्या हुसासाला पोतं वल्ल करायला टाकलं. आईने पाण्याची बाटली फेकली होती, पाण्याची बाटली हात धुईला. आईला म्हणलं मग जाता जाता एवढं पोतं घेऊन जा, मी तोवर पाण्याची बाटली भरून येतो.
आणलेलं आहे ती ड्रिपच्या नाळ्या साफ केल्या ना काय काय मी ना अण्णांनी. आणि मी तरी काल शोधत होतो बरं का कुठे आहे. नशीब तू हा पाय कुणाचा पाय पडला असता बरं का, वाचलं. मीच आणलं होतं काल त्याला ड्रिपच्या नाळ्या साफ करायला.
मी ना आईने तोडलेल्या दोन्ही बादल्या पोत्यात वतल्या. पप्पा आजच्याला वाल तोडाय असतं का नाही आणि पप्पाची एक बादली वतली असती का नाही, ही गोण पूर्ण भरली असती. त्याच्यानंतर मी नाही जेवायला बसलो होतो. जेवायला केलं होतं बटाट्याची भाजी आणि हरभऱ्याची भाजी. मग इकडं बटाट्याच्या भाजीचा आणि हरभऱ्याच्या भाजीचा बुकना पाडायला मी चालू केलं.
त्यापासून मी चपात्या भाजतो, तू लाटायच्या. मी नाही लय तेल बिल लावत, मी नुसतं दोनदा तीनदा उलट्या पालट्या मारतो.
हम्म. आता मी तुला लाटाय शिकवते. कधी मी असले नसले घरी तर तेवढंच तुला चपात्या आवडतात तर मिळतं.
पाट नाही ना उठवणार मला.
हम्म.
हं?
चांगला झाला का बटाटा?
चांगलं झालं.
त्याला याला वाकडा बाबा, मला उशीर झाला होता. अण्णा मला लवकर जायचं, एकटीनेच तोडायचा.
मी असल्यावर टेन्शन नाही यायचं, एकटीला नाही तोडायला लावत मी. मला जेवाय बसले पण लय वाजायला लागले पाठीमागून. आई एकटी वाल तोडणार होती आणि वावरात आल्या म्हणली जा पप्पा मागून येते. कशाचं काय, आज एक वाजाय आलं तरी अजून कोण नाही. एकटीनेच वाल तोडले असते आणि एकटीने तुला उरकले असते काय?
मला होईन तशी मी तोडली असते.
तुला निदान वीस किलो बी नसती झाली. मी तर दिवसभर घरी एकच चपाती खातो, एक किंवा दोन. तर डायरेक्ट दोन चपात्या खाल्ल्या. काल आईने भात खाल्ला आणि काय काय खाल्लं अजून, भाजी खाल्ली,
बरीत.
भरीत खाल्लं. आणि चार पाच वाजता अशा डिचकी आली, सगळं भात आणि बीत सगळं. आणि संध्याकाळी जेवलीच नाही. डिचक्या लागल्यावर कसं काय जेवण लागल, आहे का नाही? चतकोर चपातीच खाल्ली.
जेवण झालेली डबडी शेजारच्याच्या हुसाला मोकळ्या पाण्यात धुतली. आईला म्हणलं घरी तरी धुयाचं आणि इथं तरी धुयाचं. डबा धुवून झाल्यानंतर डब्याला झाकणं लावून घेतली आणि पॅक करून ठेवला. गेल्या वेळेस गाडीची चावी खिशातून पडल्यापासून चावी डायरेक्ट पिशवीतच ठेवतो, मोकार झंझट नको. माझा ब्रेक संपल्यानंतर मी नाईने परत शेंगा तोडायला चालू केल्या. कसं आहे माहिती आहे का, आईला भूक लागली होती, त्याच्यामुळं आईचं काय मन नव्हतं लागत. त्याच्यामुळं आईला म्हणलं चल बाई आपण जेवून घेऊ. जेव्हा मी खिडक्या शेंगा तोडल्या का नाही म्हणलं पिशवीत टाकावं, पण माझ्या नंतर लक्षात आलं मी कमरेला पिशवीच बांधली नाही. परत पिशवी बांधायला आलो.
लावाय मळ्यातलं लोटरून पप्पा आल्यात आता परत, आम्हाला म्हणल्या जेवायला चला, पण आम्ही तर जेवून बसलोय. अहो आम्ही सकाळी हलवा खाल्ला होता, मी मला भूक लागली, आईला भूक लागली. आणि तुम्हाला हलवा ठेवलेला तुम्ही खाल्ला नाही. चिगडीवरती हलवा ठेवला होता मी.
नाही तुला मग काय
हे मी नाही खाल्ला, पण तुम्हाला ठेवला होता अर्धा. मी थोडा खाल्ला आणि तुम्हाला थोडा ठेवला.
आणला रानवा रानवाल किती थंडी झालेलं
तुमचा डब्बा जेवा तुम्ही ना, आम्ही आता हे करतो, वाल तोडतो. पप्पा म्हणतात बस करा आता, निम्म वावर होत आले, बस पुढं करायचं आता, आर पारच डायरेक्ट शेवट. परत सरी तोडून आई माझ्या सरीत आली. आईने पटापटा तोडले, माग शेंगा ठेवल्या असत्या शंभर एक टक्का. होय आई, माग शेंगा ठेवल्या असत्या शंभर एक टक्का. काय झालं ना लगेच जा बघून ये, जा बघून ये. दिसले का? आणि काय म्हणते, जा बघून ये, जा बघून ये. झोप आल्यावानी झालंय, कंटाळा आलाय. उठ रे चिंदा चल रे वाल तोडाय, उठ रे चिंदा चल रे वाल तोडाय. आणि ते बाजार असल्यावर बी काय तोडाय मजा येते. बाजार आहे वीस रुपये किलो. बाजार असला ना दिवाळीत कसा माल लागला होता तसा माल लागलाय, पण बाजार वीस रुपये किलो. बादली साडली माझ्याकडून, पायात पाय अडकला, रप्पा दिशा खाली पडलोय. आई म्हणती माझ्या जागी तू असताना, मी असतो ना तुझ्या जागी, तू मला लय चिडावलं असतं. अगं काय झालं माहिती का, बादली ना पायात अडकली आणि बत्त दिशा खाली पडलोय. नशीब कुठं मोडलं बिडलं नाही. शेंगा पोत्यात पडल्या असत्या ते किती बरं झालं असतं. आता ह्या शेंगा बादलीत भरायला लागत्या मग पोत्यात.
वालीच्या सांडलेल्या वरवरच्या शेंगा गोळा केल्या. आई तिकडून आवाज द्यायची, झाल्या तेवढ्या शेंगा घेऊन ये, बाकीच्या आपण गोळा करू. जेवढ्या बादलीत शेंगा भरल्या तेवढ्या पोत्यात वतून टाकल्या.
धडकी पकड धडकी पकड आपट आपट.
राहिलेल्या शेंगा मी आईने गोळा करायला चालू केल्या. आई म्हणली तू असा कसा पडला? आईला म्हणलं मी दोन हातात पुढं बादली धरली होती आणि पुढचं पाऊल टाकताना डायरेक्ट पायाने बादलीलाच मिठी मारली आणि दुसरं पाऊल टाकताना डायरेक्ट खालीच पडलो.
आलंय आता आमचं पटापटा तोडायचं होईल, पण शेंगा मागं ठेवू नका तुम्ही.
आता पप्पा आल्यामुळं बरोबर तिघांच्या तीन सऱ्या संगत चालणार. काय का होईना माणूस रानात असला का नाही लय आधार असतोय.
ती पुढं दोन साऱ्या निघतात ना, ती माझी वाट बघत थांबली आता काय.
ते काय येत नव्हतं. थांबले का?
त्या काय त्या काय माई वाट बघत थांबले, पुढं दोन सारे निघतात ना. तिला वाटतंय पुढे गेल्यावर दोन सारे निघतात, दोघं तोडायला बरं होईन, त्यामुळे थांबली वाघ काय.
तिला वाटलं असं ना अण्णा संग जातो.
मला म्हणते हो असं इकडे. तिची सकाळी मिसरीच पंगावली अण्णा मी बाळा गोट्या घेऊनच लागली.
तू चालत.
ससोबाची सरी घेऊ काढून. ससोबा.
ही कीड अशी महिनाभराची वाटते, पण आठवड्यातच एवढ्या किडक्या शेंगा सापडल्यात. असं वाटतंय किडक्या शेंगांची पण एक गोण तयार झाली. मार्केटला घेताय का वीस रुपये किलोनी? मावशी पाच वाजता पोरांना आणाय जाते. मावशीला म्हणलं येताना इकडून एक गोण तुमच्या जवळ देतो ना, आईकडून चुकून बाटली पडली तर पप्पांना म्हणलं द्या तेवढी बॉटल, आता मी पण गाडीवर बसलो इकडं. मावशीची गाडी पुढे गेल्यानंतर पप्पाला म्हणलं आपली गाडी काढायची का? पप्पा म्हणले थांब जरा, त्यांना पुढे जाऊ दे, स्कूटीचं काय खरं नसतंय बाबा. घरी आल्यानंतर हातपाय तोंड धुवून मस्तपैकी आईने चहा ठेवला होता. मग मी आईने चहा पिलो. पप्पाला सकाळी ठेवलेला हलवा पप्पा आता खात होते. बरं झालं पप्पाच्या आणि माझ्या तर तिसरा कोण खायला नाही आला, नाही तर मला ठेवून सुद्धा वाईट वाटलं असतं. अंजली तुमने कैसे अंडा बनाया? आज मेरा मूड था अंडा खाने का और तूने अंडा बनाया, बहुत अच्छा अंजली, मेरी ऐसी फिक्र करते रहना. मी इकडं अंड्याच्या कालवणाचा बुकना पाडायला चालू केलं. दोन हजार पंचवीसमध्ये जे ब्लॉग असते ना आपण ते पंचवीसमध्ये संपून टाकणार आहे आणि सव्वीसमध्ये फुल ब्लॉग बनवू का शॉर्ट ब्लॉग बनवू ते कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.